नंदुरबार जिल्ह्यात आरोग्यविषयी अनेक समस्या असल्याने प्रशासनाकडून अनेक उपाययोजना नागरिकांसाठी करण्यात येतात, परंतु या योजना नाममात्र असल्याचे चित्र आज दिसत आहे. जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती आज अशी आहे, या रुग्णाला स्वतः व्हेंटिलेटर आणायची, तसेच छतेवरून पाणी पडत आहे आणि रुग्ण बेडवर झोपलेले आहेत. अशा अनेक परिस्थितीत काही रुग्णांनी रुग्णालयात राहावे की नाही असा प्रश्न निर्माण झाला आहे. रुग्णालयात स्वच्छता फक्त नावापुरती दिसून आली. सप्ताहामधील वारप्रमाणे स्वच्छता करण्याचे दिवस ठरवले, परंतु तेही नुसतं नावालाच आहे. जिल्हा रुग्णालयात सोनोग्राफी विभागही गेल्या तीन दिवसापासून बंद आहे. सोनोग्राफी करण्यासाठी रुग्णांनी काय करावे असा प्रश्न सुद्धा निर्माण झाला आहे. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती ही अत्यंत बिकट झाली आहे. जिल्हा रुग्णालय हे मेडिकल कॉलेजकडे ट्रान्सफर झाल्याने याची सर्व जबाबदारी ही मेडिकल कॉलेज प्रशासनाची आहे, परंतु मेडिकल कॉलेज प्रशासन यावर बोलण्यासाठी तयार नाही. प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती सुधारावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
आज रोजी नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये प्रत्येक वार्डाच्या ठिकाणी भेट देण्यात आली, कारण की नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल जिल्ह्याच्या मधोमध असल्यामुळे व सहाच्या सहा तालुके व विविध जिल्ह्याच्या आजूबाजूला जे खेडेगाव आहे तिथं येणारे जे पेशंट आहे सोनोग्राफीसाठी, डिलेवरीसाठी, विविध याच्यासाठी येणारे जे पेशंट असतात. पण आज जी दयनीय अवस्था सिव्हिल हॉस्पिटलची पाहिल्यानंतर खरंच वाईट वाटतंय, कारण गरोदर माता असो किंवा सीझर झालेल्या माता असो, सोनोग्राफीच्या इथं आल्यानंतर सोनोग्राफी विभाग हे तीन दिवसासाठी बंद राहील. एमर्जन्सी येणाऱ्या मातेला मग सुसुविधा कशी दिली जाईल हा प्रश्नचिन्ह इथं निर्माण होतोय. ज्या वेळेस इथं जी गरोदर माता येते किंवा एमर्जन्सी पेशंट येत असतं, एक सिव्हिलचं ज्यावेळेस आम्ही प्रत्येक वार्डात गेलो, सगळ्यात मेन वार्ड आम्ही सीझरचा, डिलेवरीचा आणि कुपोषित बच्चूच्या या ठिकाणी गेल्यानंतर वरचा जो भाग आहे पाऊस चालू आहे, गळतो आहे, त्याच्यानंतर पूर्ण गळून पेशंट असले किंवा जे काय असले पूर्णपणे त्या पेशंटच्या बेडवर पाणी गळतंय. आणि एकीकडे कधी पेशंट वाढले डिलेवरीचे, सीजरचे, तर ते खाली काय म्हणतात गाद्या टाकून त्यांना झोपवलं जातंय. आणि सोनोग्राफीसाठी सगळ्यात मेन जे नंदुरबारच्या ठिकाणी जे सेंटर आहे का गोरगरीब जनतेसाठी व येणाऱ्या पेशंटसाठी सोनोग्राफी व्हायला पाहिजे, एक्सरे व्हायला पाहिजे, पण इथं जी सुसुविधा पाहिजे तशी होत नाही हे दिसून राहिलेलं आहे. आता आम्ही येता येता एका ठिकाणी आम्हाला बेडशीट, चादर जे पेशंटसाठी मूलभूत सुविधा लागता, काय आल्यानंतर त्याला थ थंडी वाजली किंवा ताप असला किंवा काहीतरी असलं, त्याच्याकडे पांघरण्यासाठी काय नसलं तर अशा रूममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी बेडशीट पुऱ्या ओल्याच्या ओल्या उडाल्या. नवीन जो माल आलेला आहे बेडशीटचा, चादरचा, तो देखील पुरा ओला होत पडलेला आहे, वरतून पाणी गळतं आहे. खरंच मला एक प्रश्नचिन्ह इथल्या एम एल एना विचारायचं आहे, इथल्या सिव्हिल सर्जनांना विचारायचं आहे, डी एमला विचारायचं आहे का काय चालू काय आहे, तुम्ही पेशंटला कोणती सुसुविधा अवेलेबल करून देते? कारण आम्ही जेव्हा चर्चा केली इथं किंवा आल्यानंतर पाहिलं, इथं डॉक्टरांची जी यंत्रणा आहे ती कमी आहे. सिव्हिल आणि मेडिकल कॉलेजच्या याच्यामध्ये दोघांमध्ये जे कॉम्पिटिशन चालत आहे, इथले जे चांगले तज्ज्ञ डॉक्टर आहे ते आर एचला किंवा पी एस सीला पाठवून दिले आहे आणि तेच डॉक्टर कुठेतरी नंदुरबारला रेफर करताय. सी डिलेवरी सीझर आर एचला किंवा कुटीर रुग्णालयाला किंवा पी एस सीला होताना दिसत नाही आहे. मग त्या डॉक्टरांना पाठवून देण्याचं रिझन काय होतं, हा सगळ्यात मोठा मुद्दा इथं उपस्थित होते. कारण यंत्रणा मग ती मे मेडिसिनची असो किंवा सोनोग्राफीची असो किंवा एक्सरेची असो, ज्या विविध मूलभूत गरजा आहेत ते कधी गोरगरीब जनतेला भेटणार नसेल तर मग हे एवढं मोठं तांडव तोडणं फोडणं जे चालू आहे सिव्हिलचं, हे का कशासाठी? इथं महिलांना एक स्पेशल महिला वार्ड असायला पाहिजे, तो वार्ड नसल्यामुळे खाली सीझर झालेली महिला ही वरच्या वार्डात शिफ्ट केली जाते. पहिले ते टाके असतात, चालायला उठायला प्रॉब्लेम असतो किंवा ती नॉर्मल डिलिव्हरी झालेली महिला ती सुद्धा वरती येते का तिला पण टाके असतात. या गोष्टी पाहणं खूप गरजेचं आहे. इथल्या डी एमला आणि सिव्हिल सर्जनना मी रिक्वेस्ट करते का तुम्ही लवकरात लवकर तो वार्ड हलवावा, जेणेकरून पावसामध्ये ते पाणी गळतं आहे, कोणी पडू शकतं, काहीतरी अपघात होऊ शकतं. जिथं मेट्रनचं चेंबर आहे तिथं देखील पाणी साचलेलं आहे. तुम्ही विविध जी यंत्रणा आहे, साफसफाईची यंत्रणा असेल किंवा सिक्युरिटीची यंत्रणा असेल, तर इथं कंटिन्यू साफसफाई व्हायला पाहिजे, कारण की पावसाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि ज्या सुसुविधेपासून हे लोक वंचित आहे. आता तुम्ही पाहत आहात तीन दिवस कधी सोनोग्राफी सेंटर बंद राहणार असेल तर मग इथले पेशंट कुठे हलवतील, याच्यासाठी सुसुविधा अवेलेबल केली का? सगळ्यात मोठा प्रश्न इथं निर्माण होते. मला खरंच नंदुरबार जिल्हा आभारी मानते, पण या दोन लोकांच्या भांडणीमध्ये विजयकुमार गावित साहेबांनी मध्यस्थी होऊन यांचं लवकरात लवकर जे इश्यू आहे ते निपटावे आणि इथल्या सिव्हिलला एक महिला स्वतंत्र वार्ड मिळावं, जे नवीन बांधकाम झालेलं आहे. आपण जेव्हा एंट्री करतो पाण्याचा जो तिथं टाकी आहे तिथं सुद्धा घाण साचून आहे आणि जसे एंट्री करत असताना खड्डे खड्डे पडलेले आहे, तो रस्ता सुद्धा क्लीन नाही आहे. तर हे कोण पाहणार आहे? फक्त बाहेरची यंत्रणा येऊन सिव्हिलला व्हिजिट करून जाते तेव्हाच हा सिव्हिल चकाचक दिसणार आहे का? अदर दिवसाला दिसणार नाही का? प्रश्नचिन्ह इथं निर्माण होते. या दिवसात कधी आठ दिवसात यांनी कधी या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं तर या गेटच्या बाहेर आमरण उपोषणला आम्ही बसणार, याची दखल घ्यावी. मी मालती वळवी, maharashtra राज्य सहसचिव, युवा सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे.